सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. दीप्ती गाट यांची गटविकास अधिकारी पदी पदोन्नती पंचायत समिती पोलादपूर जिल्हा परिषद रायगड येथे झाली आहे. यानिमित्त त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला आहे. राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीवर आमदार अपात्रतेचा महत्त्वाचा निकाल एकतीस जानेवारी रोजी दिला जाणार आहे. मात्र हा निकाल आश्चर्यजनक असणार असून अजित पवार मित्र मंडळाच्या विरोधात असा निर्णय घेतला जाईल असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. तसेच आज कुठेतरी एकाला ताकद देण्याचं मात्र त्यावेळीच एकाची ताकद संपवण्याचं काम सुरू असून विधानसभा निवडणुकीपूर्वी दोघांचीही ताकद संपवली जाईल असा विश्वास रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
आश्चर्यजनक आणि लोकांना जो निर्णय होईल त्याच्यापेक्षा उलटा निर्णय म्हणजे अजितदादा मित्रमंडळाच्या विरोधात जाणारा निर्णय त्या दिवशी घेतला जाईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. कारण तुम्हाला बघायला मिळेल की हळूहळू हे जे सगळे पक्ष आहेत, एका पक्षाला आज ताकद दिली जाईल, एका पक्षाची आजच ताकद संपवली जाईल आणि विधानसभेच्या आधी दोन्ही पक्षाची ताकद संपवली जाईल. त्यामुळे एकतीस तारखेचा निर्णय हा अनेक लोकांना आश्चर्याचा असेल.
जिल्ह्यातील एक हजार पाचशे एकोणनव्वद गावांतील सुमारे चार हजार पाचशे पेक्षा अधिक धार्मिक मंदिरे व परिसरात त्या त्या ग्रामपंचायतींकडून संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेची सुरुवात महास्वच्छता अभियान झाली असून काल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या समवेत सर्व खाते प्रमुखांनीही डोंगरगण येथील रामेश्वर मंदिरातील स्वच्छता मोहीम राबवण्याचे पाहायला मिळत आहे. नगर तालुक्यातील जेऊर येथे पंधरा दिवसांपासून उच्छाद मांडलेल्या माकडाला पकडण्यात वन विभागाला यश आले. त्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे जाणाऱ्या पदयात्रेचे स्वागत व व्यवस्थेसाठी पाथर्डी तालुक्यातील मराठा बांधवांनी नियोजन बैठक काल झाली आहे. ही यात्रा एकवीस जानेवारीला पाथर्डी तालुक्यात येत असून यात्रेचे जोरदार स्वागत करण्याचे आवाहन बैठकीत करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील रायगव्हाण येथील शेतकरी सुरेश भाऊसाहेब वराळे यांच्या मंगळवारी गट नंबर छत्तीस मधील चार एकर ऊस शेताजवळील असणाऱ्या रोहित्रातील शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला. यामध्ये वराळे यांचे सुमारे आठ ते नऊ लाखांचे नुकसान झाले.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वनकुटे गावातील काही घरांमध्ये देश विदेशी बनावटीचे अवैध दारू विक्रीचे अड्डे बनले, तर जुगार अड्ड्यामध्येही वाढ झाली आहे. यामुळे घरगुती हिंसाचार, कौटुंबिक वाद, सामाजिक वाद वाढले असून चोऱ्यांचे प्रकारही वाढले आहेत. गावकऱ्यांनी त्याचेच मूळ शोधत अवैध दारू विक्री लक्ष्य करत छापे टाकून पकडलेल्या दारूच्या बाटल्या घारगाव पोलिसांना स्वाधीन केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मढी देवस्थानच्या चैतन्य कानिफनाथ मंदिरात बुधवारी साफसफाई करण्यात आली. मढी देवस्थानचे अध्यक्ष तथा सरपंच संजय मरकड यांनी हातात झाडू घेऊन व पाण्याचे मंदिराच्या कळसासह सभामंडप परिसरात साफसफाई केली. या स्वच्छता मोहिमेत मढी देवस्थान व ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते. मानधन नको, वेतन हवे या प्रमुख मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा मोर्चा मंगळवारी अकोले तहसील कचेरीवर धडकलाय. देश विदेशी मद्याची अवैधरित्या वाहतूक होत असलेल्या वाहन पोलिसांनी पकडले. कारवाईत पोलिसांनी कार, त्यातील देश विदेशी मद्याच्या बाटल्या असा एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शिरसगाव धुपे येथील रानवारा धाबा येथे करण्यात आली आहे. या प्रकरणी एकाविरुद्ध संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.